चंदनाच्या पाळण्यात निजला माझ बाळ ग, चंदनाच्या पाळण्यात निजला माझ बाळ ग. जो जोविते मी बाई सांज सकाळ ग, जो जोविते मी बाई सांज सकाळ ग. चंदनाच्या पाळण्यात निजला माझ बाळ ग, चंदनाच्या पाळण्यात निजला माझ बाळ ग. नको आज वाऱ्या तू जोरान वाहू, नको आज वाऱ्या तू जोराने वाहू. कृष्ण मेघांनी नका पुढे पुढे येऊ, कृष्ण मेघांनी नका पुढे पुढे येऊ. चांदण्यांनो नका तुम्ही टक लावून पाहू, चांदण्यांनो नका तुम्ही टक लावून पाहू. बागुल बुवाचे तया भय नका लावू, बागुल बुवाचे तया भय नका लावू. नेतराच्या वाती करून करीते मी सांभाळ, नेतराच्या वाती करून करीते मी सांभाळ. चंदनाच्या पाळण्यात निजला माझा बाळ, चंदनाच्या पाळण्यात निजला माझा बाळ. सांज सकाळ जोजविते बाई, सांज सकाळ जोजविते बाई. नुकताच सोनुल्याचा लागलाय डोळा, नुकताच सोनुल्याचा लागलाय डोळा. चिमण्या पाखरांनो नका हो गोळा, चिमण्या पाखरांनो नका हो गोळा. घाबरून जाईल हा जीव माझा भोळा, घाबरून जाईल माझा जीव हा भोळा. कोमल पुष्पांनो अंग तान्याचे चोळा, कोमल पुष्पांनो अंग तान्याचे चोळा. राजाला दृष्ट लाविते निळ आभाळ, जोजविते बाई मी सांज सकाळ, जोजविते बाई मी सांज सकाळ. चंदनाच्या पाळण्यात निजला माझा बाळ, चंदनाच्या पाळण्यात निजला माझा बाळ. जोजविते बाई मी सांज सकाळ, जोजविते बाई मी सांज सकाळ. ज्योतिषाने म्हटले आहे हा भाग्यवान, थोरावरी होणार गुणवान. ज्योतिषाने म्हटले आहे हा भाग्यवान, थोरा परी हा आहे गुणवान. दिशी अजून बाहुमा बलवान, रंग गवाळी बाळा गुट गुटीत छान. चमकून दिसते बघा उंच हे कपाळ, जोजविते बाई मी माझं हे बाळ, जोजविते बाई मी हे माझं बाळ. चंदनात पाळण निजला माझं बाळ, चंदनाच्या पाळण्यात निजला माझा बाळ. जोजविते बाई मी सांज सकाळ. रडे चांदोबासाठी राम घाई घाई, रडे चांदोबासाठी राम धाई धाई. आरशातला चंद्र पाहुनी झोपी जाई, हट्ट अनंताचा पुरविलाई, हट्ट अनंताचा पुरविलाई. हळूहळू एकटीचा मी गाते बाई अंगाई, हळूहळू एकटीचा मी गाते बाई अंगाई. आला माझ्या उदरी गा प्रतिपाल, जोजविते बाई मी अंगाई, जोजविते बाई मी अंगाई. चंदनात पाळण्यात निजला माझा बाळ, चंदनाच्या पाळण्यात निजला माझा बाळ. जोजविते बाई मी सांज सकाळ, जोजविते बाई मी सांज सकाळ, जोजविते बाई मी सांज सकाळ.